श्री स्वामी समर्थ. जो स्वामी महाराजांचा झाला त्याला जगण्याचा कंटाळा कधीच येणार नाही. परमपूज्य मोरेदादांनी सांगितल्याप्रमाणे मनातल्या मनात मंत्रजप कोणत्याही वेळी, कोणत्याही अवस्थेत व कोणत्याही ठिकाणी केला जाऊ शकतो. आई वडिलांचा त्याग करून कुठलाच देव भेटू शकत नाही. देवीची सेवा ओम एम क्रीम चामुंडाय विच्चे हा 9 अक्षरी नवार्णव मंत्र सामर्थ्यशाली असून यात महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती या तिन्ही देवींची सेवा होते. प्रत्येकाने रोज किमान 16 वेळा एक माळ जप करावा. 99% मानवी प्रश्न श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे क्रमशः 3 अध्याय वाचन, 11 माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, 1 माळ गायत्री मंत्र जप, पंचमहायज्ञ व केंद्राची आरती केल्याने सुटतात. जो सेवेकरी मनोभावे स्वामी महाराजांचा जप करील त्या सेवेकऱ्याला आयुष्यभर स्वामी महाराज जपत असतात. आई वडील आपणास जन्म देतात, देह देतात, त्यांचे उपकार आपणावर आहेतच, परंतु गुरु हा आपणास खऱ्या अर्थी माणूस बनवितो. मन लागणार आहेत हे प्रत्येकाने ध्यानात असू द्यावे. गुरु सानिध्यात असणाऱ्या शिष्याची पत्रिका कितीही वाईट असू द्या, जर शिष्याने गुरुसेवा ही ईश्वर सेवा समजून केली तर गुरूंचे त्याच्या पत्रिकेवर नियंत्रण राहते. सामान्य मनुष्य किंवा ज्योतिषी त्यात बदल करू शकत नाही. जसे ड्रायव्हरला गाडी कुठेही थांबवता येते, कारण ब्रेकवर त्याचे नियंत्रण असते, पण प्रवाशाचे ते नसते. तसेच या शक्तीचे आहे. म्हणून गुरूंचा अधिकार आणि आधार ईश्वरापेक्षा मोठा असतो. शिष्याने गुरूंना केव्हाही कोठूनही हाक मारली तरी गुरु त्याच्या मदतीला धावून जाणारच, पण त्याच्या हाकेत ती श्रद्धा, ती आर्तता असली पाहिजे. परमार्थ हा परिस्थितीवर, श्रीमंती गरिबीवर, रोगी निरोगीवर या कशावरही अवलंबून नाही. मनाची स्वस्थता, आचरणाची पवित्रता आणि साधनेवर तो अवलंबून आहे. जो साधक नित्य हरिनाम घेतो त्याचे मन हरिनामाने भरून जाते. त्याला जळी स्थळी काष्टी पाषाणी फक्त एक हरीच दिसतो. आणि भगवंताने सांगितले आहे की मी वैकुंठात भेटणार नाही, लक्ष्मी जवळ भेटणार नाही, पण जिथे नामसंकीर्तन चालू असते तिथे मी असतोच असतो. आपली वृत्ती अशी असावी की कुणाला आनंद पाहिजे असेल तर त्याने आपल्याकडे धाव घ्यावी. इतर संपत्ती कितीही दिली तरी पुरी पडत नाही, पण वृत्तीचा आनंद देऊन कधीच संपत नाही. वृत्तीचे समाधान ही भगवंताच्या कृपेची खूण आहे. जो माणूस कोणत्याही संकटाला भीत नाही, मृत्यूलाही भीत नाही, तोच माणूस जीवनाची गोडी चाखू शकतो. कारण रात्री फुलांना तरी कुठं माहीत असते की सकाळी मंदिरात जायचं आहे का स्मशानात. म्हणूनच जीवन जगायचे ते मजेतच जगायचे. आयुष्यातील सगळ्यात मोठा गुन्हा आपल्यामुळे एखाद्याच्या डोळ्यात पाणी येणं आणि आयुष्यातील सगळ्यात मोठं यश आपल्यासाठी एखाद्याच्या डोळ्यात पाणी येणं. सुख आणि दुःख हे पाहुणे आहेत, वारंवार येतील आणि जातील. जर ते आलेच नाहीत तर आपल्याला अनुभव कुठून येणार? जीवन खुश राहून जगायला शिका, कारण रोज सायंकाळी फक्त सूर्यच मावळत नाही तर आपले मौल्यवान जीवनसुद्धा कणाकणाने कमी होत जाते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला जर असेच व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.